नमस्कार, शासन जी आर यूट्यूब चॅनल सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात पुढे breaking news म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, ते म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पाच मागण्या. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आठवा वेतन आयोग लागू करण्यास मंजुरी दिली असून या अनुषंगाने जे सी एम या कर्मचारी संघटनेकडून पंधरा प्रस्ताव सरकारकडे सादर केले आहे. त्यापैकी पाच महत्त्वपूर्ण प्रस्तावाची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. फिटमेंट फॅक्टर. वेतन आयोग हे फिटमेंट फॅक्टरवर अवलंबून असते, त्यानुसारच वेतनाची गणना करण्यात येते. तर याबाबत फिटमेंट फॅक्टर हे दोन पटपेक्षा जास्त असावेत असा प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. यापूर्वी सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न पट इतका होता. किमान मासिक वेतन. सातव्या वेतन आयोगानुसार किमान मासिक वेतन हे अठरा हजार रुपये केंद्रीय कर्मचाऱ्यांचे इतके होते. तर आठव्या वेतन आयोगानुसार किमान मासिक वेतन हे छत्तीस हजार रुपये इतके असावे असा प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. महागाई भत्ताचा समावेश मूळ वेतनात करावा. महागाई भत्ता हा मूळ वेतनावर आधारित देण्यात येते. सदरचा भत्ता हा मूळ वेतनात समाविष्ट करून देण्यात यावा अशी मागणी सदर प्रस्तावामध्ये करण्यात आलेली आहे. अंशराशीकरण. आठव्या वेतन आयोगानुसार अंशराशीकरणाची मर्यादा ही दहा वर्षावरून बारा वर्षे इतकी करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. पेन्शनधारकांसाठी पेन्शनधारक यांना दर पाच वर्षाला पेन्शनमध्ये वृद्धी करण्यात यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन जी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.